SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या उड्डाण पुलावर भयंकर अपघात, बापलेकासह 5 जण ठार. सविस्तर वृत्त असे, मुंबई आग्रा महामार्गावरील द्वारका उड्डाण पुलावर आयशरला टेम्पोने पाठीमागून धडक दिल्याने टेम्पोमधील बापलेकासह 5 जणांचा मृत्यू झाला असून इतर 13 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रविवार दिनांक रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली असून या अपघातातील सर्व मयत हे सिडको परिसरातील रहिवासी असून सर्वजण कामगार आहेत. अपघातात संतोष मंडलिक वय वर्ष 56, अतुल मंडलिक वय वर्ष 22 या बापलेकासह दर्शन घरटे वय वर्ष 17, यश घरात वय वर्ष 17, चेतन पवार वय वर्ष 15 यांचा मृत्यू झाला आहे. सिडकोतील सह्याद्रीनगर येथील चेतन गंभीरे यांचा निफाडच्या धारणगाव येथे एका देवस्थानाच्या कार्यक्रमाला हे सर्व मंडळी गेले होते. घर हे अवघ्या 10 मिनिटावर असताना काळाने हा घाला घातल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिक तपास नाशिक पोलीस करीत आहेत. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.